गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना? मजा? तुम्ही पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव
ओके मी thank you.
याच्यावर व्हिडिओ बनवते आता.
ए आहे हो, आम्ही कशा तुम्ही व्हिडिओ कुठे बनवताय हो?
Prachi Mohite. तर इकडे आपण बघू शकता
Yes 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 yes.
आम्ही
चिट्टे घे बाबू.
चोर काय करतोय आपण?
चोर पोलीस.
चोर पोलीस खेळतोय. थांबा जरा, माझा दादू उडवतोय आता. अरे देवा, बघितलंय कशी
दादू उडवतोय तिथे सॉक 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 करत.
हे थांब.
उडवतो त्यालाच भेटत नाही.
पोर ही व्यवस्थित हे नाही करत आहे. थांबा जरा, दाखवतो तुम्हाला.
चल बाबा बाबा.
टास्क आहे मोठा. मी चोर आहे, मी चोर आहे. मेरे को चिट्ठी आहे चोर की.
मला चारशे.
चोर
ए भरत,
हजार दे.
राजा दोन हजार. राजा दोन हजार.
खेळतोय आम्ही चोर पोलीस.
असं ना.
डाईन तर खेळायला खूप मजा आले, खूप मस्त वाटते.
तुला किती बाबू? शंभर.
निर्वी काय खेळत नाही, निर्वीला आले आका बाय. बघा याला झोप एवढं आलंय पण झोपायचं नाहीये.
मला तीनशे दे.
चारशे.
ठीक आहे.
नामदेव
मेरे को पाच सौ, पाचशे पद्धतशीर पाचशे.
नचो.
हे दे.
चला पोलीस आहे.
दादू, एवढा उंच नको, हे लोक चर्चा.
ओय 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 ओय.
अरे देवा, एवढा हळू पण नको का? भेटायला तर पाहिजे का नको चिठ्ठी?
एक चिठ्ठी द्या.
कसले रे लोक
दादा.
भाई. आता आले माझ्याकडे पोलिसाची चिठ्ठी. आता आपल्याला
स्टँड स्टँड लावा,
अरे, मी
शोधायचं आहे
स्टँड लावा.
तुझी चिठ्ठी खोललीच नाही.
चोर कोण आहे.
हो, स्टँड लावा ना.
असं
हो, हे आता
खुशी,
काय?
काय?
खुशी, खुशी.
मी नाही आहे.
मग खा अंडा.
ए बाबूराव बाबूराव बाबूराव.
अंडा खावा तुम्ही, अंडा खावा.
अरे, मीच चोर होती,
कोणाचं आहे? अरे देव,
पण मी खोललीच नव्हती चिठ्ठी.
घ्या.
मी कोण आहे?
हो.
दोन अंडे भेटले मला, दोन अंडे भेटले गाईस, दोन अंडे.
मी चोर होती. मला तीनशे.
शी, मग तुमचं खूप छान छान चिठ्ठ्या येत होत्या.
पाचशे रुपये दे बाबा.
राजा, राणी, शेतकरी,
मी कोण आहे बघ तुझी.
दे ना.
आणखीन काय होतं?
सरांचे ना आधी.
बाबू.
बाबू दिले का बाबू?
बाबू बोल.
काय नावं ठेवलं त्या चिठ्ठ्यांची?
मला दोन हजार.
काय नावं ठेवलं ते?
कामवाली, कामवाली.
हा बाबू आहे बाबू सिंगर.
कामवाली पण ठेवले.
बाबा, कामवाली.
चारशे.
तू आहे, मोबाईल कुठे आहे माझा?
किती आहे? दोनशे ना
झालं तुला काम? कोणाला?
कामवाली?
थांबा, थोडंसंच राहिलंय.
किती मिनिटाचा ब्लॉग टाकता असा तुम्ही?
दहा पंधरा.
पंधरा मिनिटं झाले नाही का अजून?
शपथ केलं माझं.
ए,
ए ए ए दिसते ती चिठ्ठी दिसते.
हे मला द्या ना वसा, द्या ना.
अरे दम्मा पंक्ती गेली ना दम्मा तुझी.
साण्या तनुष.
हो, दिया, दिया.
बरं झाली तनुषला चिठ्ठी दिली नाही.
तुम्हाला दाखवते मी किती आहे.
ए, तुझी काय बघू दे.
राजा आहेस काय?
सो अभी चोर कौन है?
पोलीस कोण आहे?
कौन है?
गोंधळाचाच आहे वाटतं
काय माहिती.
हा
पोलीस.
ए.
नाही नाही.
मग अम्मा असेल पोलीस.
हा साला दादू चोर आहे.
पोलीस कोण आहे?
चला राजू चला.
ए, नाही रे, दादू नाही.
पहिला कोण आहे ते कन्फर्म करा.
मग खा अंडा जमा.
ए, त्यांनी सांगितलं एकदा दादू चोर आहे.
ए, अंडा खा जमा तू.
हा, बरोबर आहे.
कोण आहे चोर?
दादूला चारशे.
पहिला चोर कोण आहे ते तरी सांगा.
गोंधळ आहे.
नाही बाबा, आपण शिपाई बाई आहे.
हे बघा, हे बघा.
मला हजार.
चोर इथं आहे बाजूला.
त्यांना पाचशे दे.
ए, मला पाचशे दे.
सुनीता नानीला पाचशे दे.
अरे मग ते जॉईंट आहेत ना दोघं.
हा.
नाही, वेगवेगळे.
चारशे.
वेगवेगळे.
तुमच्या पाचशे, मी दोन हजार.
पण अशी मध्ये दोघं एकमेकांच्या चिठ्ठ्या बघतायत.
मग
कोण?
मग यांना झिरो देऊ शकतो तू.
ए, कसं झिरो देऊ शकतोय?
तेजस.
हा.
बदली नाही करत.
अरे किती तुला?
काय माहिती
असं काय करायचं? चिठ्ठी खोल.
कुठे माझी चिठ्ठी?
सरबरी दे रे.
अरे, खोललीच नाही.
अरे मला हजार दे तोपर्यंत, चल.
बोललेली मी.
मला तीनशे दे, मला तीनशे.
दोनशे दोनशे.
मला शंभर आहेत बापू.
बाबू.
बाबू.
काम लास्टला
भीतीच वाटते खोलायची म्हणलं तर.
आई ग, काय डेंजर डेंजर.
पोलीस आहे.
नाही, मी घंटा.
पोलीस कोण आहे? तनुष.
आज कडक आले वाटते त्याच्याकडे.
तनुष.
हा, चाला.
आ, फस गया ना
तनुष
मी
भाई.
तनुष तनुष तनुषला झिरो देतो बघ आता कसा.
चोर आहे.
तू
अरे साऱ्या लापा देव का सांगतोस काय?
काय नाही, वापस तो काय बोलला नाही.
वापस म्हणतो, वापस काय होता?
आता दाखवली मी तुला चिठ्ठी.
आता तू शोध बाबा, एक तर गेला कॅन्सल, दुसरा शोध.
हा चोर आहे, चोर आहे.
हा, मी बाबू आहे, मी बाबू आहे, बाबू.
खा अंडा, खा अंडा. मला दे रे पाचशे, मला पाचशे दे. मी मी चोर आहे, मी चोर आहे, मी चोर आहे.
मी म्हणून तुला बाबू दाखवला फक्त. हा बघ,
लिही तिथं,
दोन चार दिवसांनी आल्यावरून बोललो.
ही चोर आहे वाटते.
बाबू आहे बाबू.
मी चोर आहे, मी चोर आहे.
शंभर.
हे उलट किती छान आहे, चोराच्या चिठ्ठीला
बाबू
मी शिपाई आहे, तीनशे.
पाचशे मिळतात ना डायरेक्ट. सारखं मला चोराची चिठ्ठी होते बाप्पा, आणि ओळखायला नाही पाहिजे पण कोणी.
वराला
दादूला बघ, दोन हजार, शंभर, दोन हजार.
ओळखलं तर अंडा भेटेल ना म्हणून.
मला मला हजार आहे.
ए, मला दोनशे, दादूला चारशे.
कोण हारतोय मग?
तनुष.
ते अंडा मी बोला.
अंडा तीन वेळा तनुषलाच आहे.
चार हजार.
बे, कोंबडीच नाही तो, बकऱ्याचा आहे.
तुला पण तीन वेळा आहे.
बकरीचा
मला किती आहे?
बघ
अंडा दिला.
एकच आहे, एक ही आहे ना.
अरे, काय ते बदकाचा बदका.
बकरीचा.
मला पण एकच आहे.
मला मला येतो.
नाही, हा तुझा, हा माझा आहे.
हा माझा.
काय नको रे.
सांगायचं नाही.
आता बाई डाव आलेली आहे दादूकडे, आमच्या आयुषकडे आलेले आहे.
आता मी काय बोललोय?
पोलीस, पोलीस आमचं बघा, छोटस पोलीस.
बोल बिट्ट.
बिट्टू इधर देख बिट्टू, बोल कौन है, किसको मिलेगा अंडा?
बोल, आला तर आला अंडा, बोल तू. कोणाचं पण नाव.
कोण आहे?
का वाढ अंडा.
बस साल्या, अंडा खा.
ए, ह्याच्यावर ना, ह्याला फक्त दाखवायचं कोण आहे असं करायचं.
अजून अंडा नव्हता आला ना.
तू सांगतो
पाचशे दे.
कोण आहे चोर?
तुला मी दाखव. काय चोर?
बघा चिठ्ठ्या बघा.
एक आणि दोन, एक आणि दोन.
मम्माची लय घाई असते.
नम्मा, thank you so much माझ्याकडे डायरेक्ट चिठ्ठी दिल्याबद्दल मंडळ आभारी आहे.
दोन आहे तनुष.
धन्यवाद सो मच.
आता
मी पण दे तुला. पोलीस आला बघ.
मी खोलू का नको, मला त्याच टेन्शन आलंय.
तू बोलीस आहेस. हा साल्या शोध आता पोलीस. साल्या चोर शोध.
कोण आहे?
डाईंग आलेलं आहे दादूकडं.
दादू, तू आलाय.
दादू ओळख बरं, चोर कोण आहे? चोर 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 चोर.
काय बोलतोय?
ही निर्वी आहे का चोर? निर्वी चोर.
तुमचे मागू मागू.
दादू, तू चोर आहे, पोलीस आहे.
हा पोलीस आहे साला एवढीसा बटक्या. ओळख चोर कोण आहे
अरे मी राजा आहे बाबू.
मी आहे, मी आहे, मी.
हा बघ, राणी आहे राणी,
हा साला, हा साला.
हा तेच बोलले राजा मी आहे.
राणी आहे मी.
म्हणजे बघ, यांना यांना माहिती नाही.
मी, अरे मी शिपाई आहे, तीनशे दे मला.
हिला आर्मीत पाठवा पटापट.
मला दोन हजार.
मला चारशे,
शिपाई आहे.
तुम्हाला किती?
मेरे को चारसो.
माझ्याकडे काय दोनशे.
दोन हजार आहे. दादा, तू असं का करते माझ्या टाइमला?
असंच करतो तुझा भाव, काय बोलायचं त्याला.
तुला चारशेचा
मला काय
हा जाऊ आता, मला डाव खेळतो त्यावर.
काढ.
दोनशे काढले ना.
तर आलेला आहे डाईंग
चोर आहे.
मी चोर आहे, मी पोलीस आहे.
खुशीवरती.
मी चोर आहे,
पोलीस पोलीस एक्सप्रेशन बघा आता कशी शोधल बघा लगेच.
मी चोर आहे, मी चोर आहे, मी
मी पण चोर आहे.
हा चोर आहे असं बोलतोय हा.
चोर आहे, मी पण चोर आहे.
मी पण चोर आहे.
मी पण चोर आहे.
अरे पण आलो कोण?
मी पण चोर आहे. गपना.
दादू चोर आहे.
खा अंडा खा.
खांडा मी चोर आहे.
हा बघ,
हा बघ, हा बघ चोर.
कोण आहे?
चोर बोलतोय तरी ऐकत नाही.
अरे मला ते बघ दोन हजार आलेले.
मग पाकिटात ठेवा ती
परत बोल किती?
हे मला दोन हजार लिहिले यांनी.
दोन हजारची नोट आहे, मग पाकिटात ठेवा.
अच्छा.
दाखा ना.
ते मला चारशे,
मला तीनशे.
थांब दादू.
मला हजार.
दादूला शंभर
हमरे को तीन सौ, हमरे को
मला चारशे.
तुला दिले शंभर त्यांना.
तीन सौ. हा, बरोबर ओळखलं दादूनी.
टाक बाबूला.
ए ए दा शेतकरी आहे मी.
दोनशे. कामवाली.
ए, मी कोण होते?
आता मला विचार.
अय्या.
राजा आहे मी.
मी तीनशे होते वाटते.
हा, म्हणजे राजा राजा कोणाला दिला? हा.
तुला खोलून बघत नाही की तू.
बाबूला झिरो, बाबूला झिरो, बाबूला झिरो.
अंडा अंडा आहे. अरे अंडा.
ए
दाखवायचं नाही.
तुला काय?
लगेच जिरू.
अरे मग सांगा.
कांदा.
बाबू चोर आहे.
मी राणे.
मी शेतकरी चारशे.
ए मला पाचशे.
नाही, चोर इथं बसलेला काय?
अरे ती लय वेळा वाचली. हा दोन हजार.
राजा.
दे इथं.
नाही बा, दोनशे.
बाबू दे, हे दे.
नाही, दोन हजार आहेत. राजा बोलायचं नाही, दोन हजार डायरेक्ट.
बाबू.
हजार.
कोणत्या?
अरे शून्य अंडा. हे शिपाई
हो.
गोंदेला अंडा मला चारशे.
तुम्हाला
तीनशे.
अंडा दिलेला.
तुम्ही सांगितलं ना.
गप ना तू. गप ना काय भरत आहे तिकडे. तो बोय मांडी ए बाबू.
अरे वसाड्यानो, एक द्या.
पोलीस कोण आहे?
मी
अरे त्या चिठ्ठ्या काल्या भंगार झाल्या.
हे बघा आता
दे रे त्यांना चिठ्ठी
दादा थांब दादा.
चिठ्ठ्या फेकल्यात बघा कुठे.
तनुष चिठ्ठ्या बघतोय.
हे घे चिठ्ठी घे.
कोण नाही बघितलं मी.
चालेल, चिठ्ठी घेऊन ये.
ए, साल्या गोल नाही बघितलं.
ए पण तुम्हाला कोणी सांगितलं तिकडे फेकायला?
ए जा, मला चिठ्ठी घेऊन या, मी नाही जाणार घ्यायला.
ए बाबू ती तिकडे पडल्या चिठ्ठ्या.
गोंद्या, आता तुम्हाला पोलीस दिलेच, मी घेणार नाही.
ए चल, मी बघितलंच नाही. चल चल.
मी नाही घेणार.
ए माझ्या ए डबल फिरव.
परत उडव, परत.
चारच आहेत ते दे त्यांना.
कोण आहे आता कांटर
फेकली ना.
कुठे दिलीस तू?
फोडे ना तुझं.
फेकले रे तुझी उचलली सगळी.
ए दादा, चिठ्ठी दे, तो उडवतोय दे.
हे दे चिठ्ठी दे. चोर आहे.
आणि बघ
राजा आहे, राजा आहे. आणि चिठ्ठी अशी घडी घालतोय.
म्हणजे कळलं पाहिजे.
ठीक आहे.
दादू नीट.
लाची ते. अजून एक कुठे गेली?
बाबू तुझ्या पाय जाईल बघ तिकडं.
नाही
गेमला असं करतोय.
ह्या गोंद्यामुळे झालाय सगळा गोंधळ.
त्याला शोधू दे.
हा तनुस हाय कर तनुस, हाय.
बॅग उचल बाबू. काय
गोंद्या तो तेजस, हा ढम्मा आई.
बाबू?
हा आमचा बाबू छोटूसा वेचवालेवाला.
ए एंके
तो गेला असेल आतमध्ये.
आपल्याला येऊन तिकडं.
Great personality.
अरे पण त्याने फेकलं ना तिकडं.
अरे त्या टणकाने इथनं एवढी लांब लचक उडी मारली तर काय करायची?
करू दे शोधण्यापेक्षा, ह्याच्यामुळे सगळं झालं, सगळा गोंधळ.
मग तर मारा त्याला तनिषला पकडून ठेवा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ झिरो.
चोरची चिठ्ठी शोधून ठेवा.
हा चोर.
हा काय पण
काय पण नको करू सांग.
तनिष आणि
जर तुझी मोज बघू.
मोज.
पोलीस, पोलीसची नको चिठ्ठी.
ही इथं हजार द्या.
आता आम्ही टोटल करतोय इथं मस्तपैकी.
हे बघ इथं. साल्या. इथं हजार दे. नाही काय घंटा.
पोलीस आली,
काय घंटा?
सहा.
मी बोलली
घे.
हे तीनशे आहेत का?
बंद केली
हा.
नऊ.
तिला.
थर्टी एट.
किती? Forty two forty two forty two आणि हे तीनशे आठ
चार.
टोटल मस्त आहेत भाई.
नऊ नऊ आणि पाच
आता कोण चोर होणार आहे मला तर भीतीच वाटते.
ए माकडे.
चौदा.
ते आता मला तर तीन तीन एक अंडे भेटले. तुला तनुष किती भेटले?
मला
स्टार्ट.
Thirty six forty
एक दोन. मला किती आले? तीन तीन अंडे भेटले मला.
ह्याला पण तीन अंडे आहेत, मला पण तीन अंडे आहेत.
तुला जास्त आले.
माहिती नाही टोटल आता
forty आणि
जास्त आहे का?
काय होते, समजेल.
forty five
माझीच आहेत वाटतं. नाही माझी नाही आहेत.
six seven eight
बारा हजार. बारा हजार किती? आठशे. सुलताबाईच्या वर आहेस तू.
हा, बस.
nine ten eleven twelve thirteen.
<laughs> नाही, हा साला हरला वाटतं.
होईल तनुष तुझं आणि माझंच राहिलेत.
इथं मला हजार भेटणार आहे.
हा.
हजार कसे तुला हजार होते तुझे? मग
कसे काय?
अजय अंडा वाढवला.
मी तर चुकी झाली ना, अंडा आला तर बोललो ना, चोर बोललो चोर.
नाही नाही चल.
अंडा घेतलं मी.
कशाला इथे हे कर तू, तुला आधीच बोललेलो मी.
नाही नाही चल.
दादूचा अंडा दिला त्याला ये.
हा, दादाचा अंडा आहे इथं, हजार काय तू खा, मी का खाऊ?
दारूचा आहार खा.
अंड्यांसाठी चाललाय.
खा
सात
खा
कुछ भी ब्लॉग बनाते देखो मत ब्लॉग.
अरे
हा बारा बारा आणि चार
हे खालून
अठरा.
सोळा सोळा सतरा.
डोळे बंद करा.
देवा, माझ्यावरतीच राज्य आले.
एवढ्या एवढ्या अंडे भेटून फायदा काय मला?
बोला बंद.
तुला हजार नसते वाढवले ना तर बाई तुला तुझ्यावरती आज आला असतं, बट काय करणार.
ओ my God, किती लपा.
जस्टिस फॉर तनुष. असू दे बाई, चांगला पोरगा आहे.
चिडू ए आरू, मोबाईल दे, चल मोबाईल जा काही.
स्वतः लपतोय.
चला बाय, चिठ्ठी लपवत आहेत आता माझ्यावर राज आला, मी कसं शोधू?
लपवली चिठ्ठी.
झिरो किती मारले?